डेप्टी इंजिनियर्स, माझे तरुण सहकारी, जिल्हाधिकारी, तसेच सी ओ जिल्हा परिषद.
माझे तरुण सहकारी, जिल्हाधिकारी, तसेच सी ओ जिल्हा परिषद.
अ, सर, मी खरोखरच मनापासून दुसरेदा आज दोन तासामध्ये सन्माननीय जलशक्ती मंत्रीजीचा आभार मानण्यास इथे उभा आहे. आपल्याला कल्पना आहे की पहलगावचे नंतर इंडस वॉटर ट्रीटीला किती असाधारण महत्त्व आलेलं आहे as an instrument of taking action. आणि सर, खरोखरच आम्हाला धाकधूक होती की आपण एवढे प्रेशराइज्ड ॲटमॉस्फिअरमध्ये आपण इथे येऊ शकणार, पण आवर्जून माझे सर्व इथे अधिकारी अ, मित्र उपस्थित आहे. आज सन्माननीय जलशक्ती मंत्री पाटील साहेबांनी आमचे गोदावरी उजवा कालवाच्या नूतनीकरण, बांधकाम, अस्त्रीकरण त्यांच्याच फक्त त्यांनी अ, उद्घा भूमिपूजन केला नाही, त्याशिवाय त्यांनी अत्यंत डिटेल एक तास, ए मी परत रिपीट करतो, एवढे प्रेशरमध्ये एक तास रिव्हर लिंकिंगच्या महाराष्ट्राचा पूर्ण प्रेझेंटेशन करून घेतला. आणि माझे चौतीस वर्षाचे I A एसचे कॅरियरमध्ये हा पहिला वेळ आहे की केंद्रीय मंत्री एक राज्याचे ऑफिसर्सचे मेळाव्यामध्ये आवर्जून पर्सनली उपस्थित आहे. त्यासाठी मी विभागाचे वतीने त्यांच्या सराचा आभार डबल मानायचा आहे. बहुतेक लोकांना कल्पना असणार की ॲक्च्युली हा आपला जो फंक्शन होते आहे तो पंधरवाडाचा, हा ॲक्च्युली मार्चमध्ये होऊन गेला आहे. This is a double function. मार्चमध्ये जेव्हा जनजागृती चा एकदा पंधरवाडा झाला, तो आम्हालाच कळला नाही सर की जनजागृतीचा पंधरवाडा झाला. आता जनजागृती होणं नंतर आहे, आम्हालाच कळला नाही. विखे सराला अशी गोष्टी जरा बरोबर कळतात आणि तो आमची प्रॉब्लेम होऊन जाते की त्यांना वेळेवर कळतात. आणि मग साहेबाने जरा आमची क्लास घेतली असा म्हणण्यास काही हरकत नाही. आणि हा दुसरेदा जेन्युइन सेन्समध्ये हा आपला फोर्टनाईट आपण आता साजरा केला आहे पंधरा एप्रिल ते दोन मेच्या, आणि ज्यांचा समारोप समारंभ आपण आज आयोजित करतो आहोत. आणि त्यासाठी मला वाटते जवळपास चार ते पाच व्ही सीज साहेबांनी घेतली. एक एक छोटे मुद्द्याचा आ, त्यांनी तर अभ्यास केला, जास्त अवघड होऊन जाते, आम्हाला अभ्यास करायला लावला. आणि आम्हाला करायला लावला म्हणजे we transfer the pressure to E Ds, from E Ds it gets transfer to chief engineers and downwards. पण यांचा एक सर्वात मोठा फायदा असा झाला की खरोखरच यंत्रणा या पंधरा दिवसामध्ये खेडेपाडेपर्यंत पोहोचू शकली. आपल्याला कल्पना आहे की महाराष्ट्रामध्ये अत्यंत मोठा असलेला हा खाता आहे. जवळपास सदुसष्ट हजार तो टोटल टेक्निकल आज लोक आमच्याकडे आहे आणि जेव्हा जवळपास सत्तावीस टक्के वेकेन्सीज आहे, सत्तावीस टक्के वेकेन्सीज असून सुद्धा जवळपास सदुसष्ट हजार मॅनपॉवर असलेला खाता हा जेव्हा खेडेपाडापर्यंत पोहोचते, त्यांचा इम्पॅक्ट काय होऊ शकते? Because मंत्रीजीची कल्पना एवढीच होती की इरिगेशन खाता एक बबलमध्ये काम करते, it doesn't get transfer to the common man. बबलमध्ये काम करून लोकांना काय करते? आणि म्हणून मला आठवण आहे की आपण या पंधरवाड्यामध्ये दोन दिवस, मी स्पेसिफिक डेट देऊन सांगतो, अठरा आणि एकोणीस April if I am not wrong, आपण नुसतं पब्लिक कॉन्टॅक्टसाठी ठेवले होते की लोकांना, शेतकऱ्याला जाऊन भेटायचं आहे. कारण हा खाता नुसतं मेनली ॲग्रिकल्चर आहे, परंतु त्यासोबत प्रत्येक नगर परिषद, प्रत्येक म्युनिसिपल कॉर्पोरेशनला आपण ड्रिंकिंग वॉटरच्या सी सप्लाय देतो, इंडस्ट्रीजला सप्लाय करतो. एक अत्यंत मोठा व्याप असलेला खाता आहे. आणि या पंधरवाड्यामध्ये आमचे अधिकाऱ्याने प्र जवळपास जिथे जिथे शक्य आहे प्रत्येक गावमध्ये, शहरामध्ये जाऊन सभा घेतली. सर, आम्ही स्वतः बार्शीला जाऊन आपल्याला प्रॉमिस केला होता की दोन दिवस पब्लिक कॉन्टॅक्ट करणार. बार्शीला जाऊन दीड तास शेतकऱ्यांसोबत सभा घेतली. त्यांची जो काही ग्रीवान्सेस आहे, खात्याबद्दल जो त्यांची नाराजगी आहे, कमीत कमी एक प्रेशर कुकर म्हणून तो बाहेर निघाली आणि आम्हाला सुद्धा जाणीव झाली की लोकांना ॲक्च्युली खात्याकडून काय काय अडीअडचणी आहे, त्यांना काय अपेक्षा आहे. साहेबाचे फॉलोअपमुळे हा एक अत्यंत चांगला एक पंधरवाडा इथे साजरा झालेला आहे. माझी एकच विनंती आहे, जास्त मी बोलणार नाही, की जो ज्या स्पिरिटने आपण खेडेपाडेपर्यंत इतकी मोठी संख्यामध्ये आमचे अधिकारी पोहोचू शकले, ते नुसतं पंधरवाडापर्यंत लिमिटेड असला पाहिजे असा राहू नये. सर, आपल्याकडे एक प्रकार असते, आपण एक शासनामध्ये एक विनम्रता सप्ताह साजरा करतो. मला सर चौतीस वर्षची सर्व्हिसमध्ये हा कधी कळलाच नाही की सात दिवस सर्व अधिकाऱ्याने विनम्र राहायचा. म्हणजे उरलेले तीनशे अठ्ठावन्न दिवस मी रफ बोलायला मोकळा आहे, यांचा असा अर्थ आहे. Because politeness to common public should be my job. I mean, आपण बघा, माझी सर्व्हिसबद्दल बोलतो, आपली service Indian Administrative Service, Indian Police Service, Maharashtra Public Service, प्रत्येकाचा शेवटचा शब्द सर्व्हिस आहे, सेवा आहे. आणि आपण तो सर्व्हिस सोडून आपण बाकी सारा काही करत बसतो. तो खरोखरच जर मंत्रीजीची ज्या स्पिरिटने त्यांनी अ, मार्च नंतर परत हा प्रोग्राम घ्यायला लावला. त्यांचा अर्थ नुसतं असा नव्हता की हा प्रोग्राम दुसरेदा झाला पाहिजे. अर्थ त्यांचा असा होता की ज्या स्पिरिटने हा प्रोग्राम पंधरा दिवस राबवला गेला आहे, तो लोकांपर्यंत पोहोचण्याची जो स्पिरिट आहे, त्यांची अडीअडचणी समजून घेण्याची जी स्पिरिट आहे ती कायम असली पाहिजे. आज अ, अ, मला अत्यंत प्रसन्नता होते आहे की जवळपास पन्नास ते साठ सत्तर अ, अधिकारी ज्यांनी उत्कृष्ट काम केलेलं आहे, अ, त्यांना आज सन्माननीय केंद्रीय मंत्री पाहुणे आहे सन्माननीय विखे सर यांचे हस्ते आपण सर्टिफिकेट्स साजरा करणार आहोत. दो माझी छोटी विनंती आहे, हे जो साठ सत्तर अधिकारी आहे, अ, एक मॅरिड मॅन म्हणून माझा अनुभव सांगतो की जनरली तुम्ही कुठल्याही पदावर पोहोचला, your wife always thinks that you are good for nothing. तो माझी विनंती आता एवढीच राहील की पुढे जर बायकोने सांगितलं की तुम्ही काही कामाचे नाही, तर हा सर्टिफिकेट तुम्ही त्यांना दाखवून द्या की मला महाराष्ट्र शासनने बघा चांगले काम करण्याचा सर्टिफिकेट दिलेला आहे. सो अत्यंत पोलाइटली सांगा त्यांना, रफ बोलायचा नाही, त्यांचे परिणाम वेगळे होतील. So don't blame us for that की आम्हाला महाराष्ट्र शासनने एक्नॉलेज केलेला आहे. आणि अजून एक मॅरिड मॅनचा सल्ला, यांना जर फ्रेम करून ठेवला, पुढचे जेव्हा जेव्हा तुम्हाला जर सांगण्यात आला you are good for nothing, बोलण्याची गरज नाही, कारण तो धोकादायक असते, त्यांचे बरेचसे परिणाम होऊ शकतात. फ्रेम्ड सर्टिफिकेट दाखवून द्यायचं आहे. ह्युमरचा जरी पार्ट सोडला, certificate is only an acknowledgement की आपण आपली सर्व्हिसमध्ये जो शेवटचा शब्द सर्व्हिस आहे, कमीत कमी तो पंधरा दिवस आपण इमानदारीने पाळण्याचा प्रयत्न केला. माझी खंत एवढीच आहे की इतके प्रेशर प्रेशर कुकर ॲटमॉस्फिअरमध्ये सिंचन खाता, पाटबंधारे खाता काम करते की आता पुढचे तीनशे अठ्ठेचाळीस तीनशे पन्नास दिवस मला शंका आहे आपण विसरून परत ते सेम ढर्रा सुरू होणार. एकच माझी विनंती राहील, ज्या स्पिरिटने मंत्रीजीने हा पंधरवाडा डबल साजरा करायला लावला, त्या स्पिरिटला डिफीट होऊ देऊ नका. आणि सिंचन खाता एक पीपल ओरिएंटेड कॉमन मॅन, साधारण शेतकरी, साधारण नागरिकचा खाता आहे. ही जर भावना आपण कायम ठेवू शकलो, मला वाटते ती खरी सफलता या कार्यक्रमाची होईल. परत मी अ, सन्माननीय विखे सर आणि सन्माननीय केंद्रीय मंत्रीचा मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद.
धन्यवाद कपूर साहेब, आपण इतकं पिंचिंग मनोगत व्यक्त केलं की सगळे अधिकारी केवळ ह्या पंधरा दिवसातच नाही तर पूर्ण तीनशे पासष्ट दिवस चार्ज होऊन काम करतील यात काही शंका वाटत नाही. या अधिकाऱ्यांनी आणि त्यांच्या हाताखालच्या सगळ्या कर्मचाऱ्यांनी या जलव्यवस्थापन कृती पंधरवड्यामध्ये नेमकं काय केलं आहे हे सांगत बसण्याऐवजी त्याचा आपण एक सुंदरसा व्हिडिओ केलेला आहे. दोन्ही महामंडळांचे व्हिडिओ आता मी मान्यवर अतिथींना आणि सगळ्यांना ती करणार आहे. आपण पहिला व्हिडिओ बघणार आहोत, गोदावरी मराठवाडा पाटबंधारे विकास महामंडळ यांनी केलेल्या कामाबद्दलची चित्रफीत आणि त्यानंतर महाराष्ट्र कृष्णा खोरे विकास महामंडळ पुणे. आपण दोन्ही चित्रफिती बघणार आहोत ज्यामधून या पंधरवड्यामध्ये नेमकी काय कामं झाली ते आपल्याला लक्षात येईल. चित्रफीत प्लीज.
जन्म सारा सेवेत वाहावा, का फुका जावा एक श्वास. तुकोबांच्या ह्या ओळी अंगीकृत करून गेली पंधरा दिवस जलसंपदा विभागातील कर्मचारी अधिकाऱ्यांनी अत्यंत आत्मीयतेने आणि उत्साहाने माननीय जलसंपदा मंत्री डॉक्टर श्री radhakrishna vikhe patil यांच्या संकल्पनेतून उभा राहिलेला जलव्यवस्थापन कृती पंधरवडा दोन हजार पंचवीस यशस्वी करण्यासाठी काम केले, ज्यात पहिल्या दिवशी म्हणजेच पंधरा एप्रिल रोजी सर्व कर्मचारी, अधिकारी व शेतकरी वर्गाने एकत्र येऊन जलकलशाचे पूजन करत निसर्गाप्रती आपली बांधिलकी जपली. दुसऱ्या दिवशी म्हणजेच सोळा एप्रिल रोजी जलसंपदा अधिकारी व कर्मचारी यांचे विविध विषयावर प्रशिक्षण घेतले. सतरा एप्रिल रोजी स्वच्छ माझे कार्यालय या कार्यक्रमाअंतर्गत कार्यालयात व कार्यालयाच्या परिसरात श्रमदान करत कचरा साफ करून त्याची योग्य ती विल्हेवाट लावत सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांनी कार्यालय स्वच्छ ठेवण्याचा संकल्प केला. अठरा एप्रिल रोजी शेतकरी किंवा गावच्या संबंधित पाणी वापर संस्थेच्या सदस्यांसोबत संवाद साधून त्यांच्या समस्या आणि सूचना जाणून घेतल्या. एकोणीस तारखेला भूसंपादन व पुनर्वसन इत्यादी अडचणींचे निराकरण करण्यासाठी प्रत्येक ऑफिसेसमध्ये आपण कॅम्प उभारले, तसेच कालवा संयुक्त पाहणी देखील केली. वीस एप्रिल रोजी कालवा स्वच्छता अभियान पार पडले, ज्यात आपण शेतकरी व अधिकाऱ्यांच्या श्रमदानामधून कालवा स्वच्छता अभियान राबवले. एकवीस एप्रिल रोजी विभागाने उपसा सिंचनाचे पाणी परवानगी देण्यासाठी तक्रारीचे निरसन केले व त्यांचे कॅम्प लावत गावखेड्यापर्यंत मदत पोहोचेल याची खबरदारी घेतली. बावीस एप्रिल रोजी धरण क्षेत्रात अनधिकृतपणे वाणिज्य व औद्योगिक पाणी उपसा प्रकरणांचा शोध लावून संबंधितांवर कारवाई केली. तेवीस एप्रिल रोजी जलसंपदा व कृषी विभागामार्फत संयुक्तपणे पीक पद्धतींबद्दल उत्पादकता वाढवण्यासाठीचे तसेच पाण्याच्या नियोजनाबाबतीत बैठक घेऊन मार्गदर्शन केले.
चोवीस एप्रिलला सिंचन ई प्रणाली, पाणी दर, पाणीपट्टी आकारणी, वसुली आणि थकीत पाणीपट्टी प्रकरणांचा आढावा घेतला. सिंचनाचे विविध अभिलेखे अद्ययावत करण्यात आले. पंचवीस एप्रिलला कृषी विद्यापीठ, सेवाभावी संस्था यांना सोबत घेऊन संवाद कृती कार्यक्रमाचे यशस्वी नियोजन करत शेतकऱ्यांना आणि विद्यार्थ्यांना संबंधित विषयाची माहिती दिली. सव्वीस एप्रिल रोजी जलसंपदा विभागातील कर्मचारी व अधिकाऱ्यांनी महानगरपालिका, नगरपालिका, ग्रामपंचायतीच्या प्रत्यक्ष पाणी वापराचं जललेखा परीक्षण केलं व पाण्याचा पुनर्वापर न करता धरणांमध्ये व नदीमध्ये सांडपाणी सोडण्यात येत असणाऱ्या प्रकरणांचा शोध घेत संबंधितांना कारवाईबद्दल सजग केलं. विभागाने सत्तावीस एप्रिल रोजी नैसर्गिक आपत्तीच्या अनुषंगाने कार्यशाळा घेत आपत्ती व्यवस्थापन व मार्गदर्शन केलं. अठ्ठावीस एप्रिल रोजी महसूल विभागाच्या समन्वयाद्वारे शासनाच्या महामंडळाच्या नावे संपादित जमिनीच्या सात बारा उतार्यावर नोंदी घेतल्या. कमी जास्त पत्रक तयार करण्याची कारवाई योजण्यात आली. सबब आपण सर्व सातबारे शासनाच्या नावे लावून घेतले. एकोणतीस एप्रिल रोजी पाणी वापर संस्था सक्षमीकरण चर्चासत्र व कार्यशाळा भरवून सदरील माहिती शेतकरी व गाव पातळीवर पोहोचावी यासाठी प्रयत्न केले. तीस एप्रिल रोजी माननीय पालकमंत्री यांच्या उपस्थितीत जिल्हा मुख्यालयी कार्यशाळा, महिला मेळावा या पंधरवाडा कालावधीत नाविन्यपूर्ण उपक्रम राबवणाऱ्या अभियंत्यांचे तसेच पथनाट्यातून प्रबोधन करणाऱ्या कलाकारांचे सत्कार केले. अक्षय तृतीयाच्या शुभ मुहूर्तावर हा संकल्प क्षयाला जाणार नाही अशी शपथ घेत कार्यक्रमाची सांगता केली.
नमस्कार. माननीय नामदार श्री radhakrishna vikhe patil, जलसंपदा मंत्री, गोदावरी व कृष्णा खोरे, महाराष्ट्र राज्य यांच्या संकल्पनेतून जलसंपदा विभागांतर्गत जलसंपदा विभागाच्या वतीने दिनांक पंधरा ते तीस एप्रिल दोन हजार पंचवीस या कालावधीत राज्यामध्ये जलव्यवस्थापन कृती पंधरवाडा असा एक अत्यंत सृजनशील उपक्रम हाती घेण्यात आला. महत्त्वाची बाब म्हणजे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या शुभ हस्ते सह्याद्री अतिथीगृहावर सर्व कॅबिनेट मंत्र्यांच्या उपस्थितीत जलव्यवस्थापन कृती पंधरवाड्याचा शुभारंभ झाला. आधुनिक तंत्रज्ञानासह प्रशिक्षण, स्वच्छ आणि सुंदर कार्यालय, जल पुनर्भरण, लाभधारक शेतकरी तसेच पाणी वापर संस्थांसमवेत संवाद, भूसंपादन आणि पुनर्वसन, जलव्यवस्थापनातील अडचणींचे निराकरण, कालव्याची स्वच्छता, उपसा सिंचनाबाबतच्या पाणी परवानगीचे विषय, कृषी विभागासोबत संयुक्तपणे पीक पद्धतीबद्दल, उत्पादकता वाढीबद्दल, पाण्याच्या नियोजनाबाबत कार्यशाळा, मार्गदर्शन कार्यक्रम, थकीत पाणीपट्टी प्रकरणांचा आढावा, कृषी विद्यापीठांसोबत काही कृती कार्यक्रम आखताना महानगरपालिका, नगरपालिका, ग्रामपंचायत यांच्या जललेखा परीक्षणाचाही विषय हाताळण्यात आला. पाण्याचा पुनर्वापर, आपत्ती व्यवस्थापन, अतिक्रमण निष्कासन असे महत्त्वाचे विविध विषय हाती घेण्यात आले. जलव्यवस्थापन कृती पंधरवाड्याचं वैशिष्ट्य असं, प्रत्येक जिल्ह्याचे पालकमंत्री, लोकप्रतिनिधी, लाभधारक शेतकरी यांचा मोलाचा सहभाग या साऱ्या उपक्रमांना लाभला. धन्यवाद.
अत्यंत प्रभावी आणि परिपूर्ण अशा ह्या जलपंधरवड्यात झालेल्या कामाचं प्रत्यक्ष सादरीकरण आपण बघितलं आहे आणि खरं म्हणजे ह्यापेक्षाही जोरदार टाळ्यांनी यांनी केलेल्या कामाचं कौतुक झालं पाहिजे. सो एकदा त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या. धन्यवाद. आपल्याला एक मुद्दा नजरेसमोर आणून द्यायचा आहे. पहलगाममध्ये जो हल्ला झाला त्या हल्ल्यानंतर प्रत्येक भारतीय दुःखी आहे आणि हे दुःख आपल्या मनात आहे सगळ्यांच्या. त्यामुळे दोनही मह माननीय मंत्री महोदयांनी ह्या कार्यक्रमामध्ये आम्ही कोणत्याही प्रकारचा सत्कार स्वीकारणार नाही असं घोषित केलं आहे. त्यामुळे आपल्याला वाटेल की अरे सत्कार स्किप झाले की काय, पण तसं झालेलं नाही. जाणीवपूर्वक म माननीय मंत्री महोदयांनी सांगितलं आहे की आम्ही सत्कार स्वीकारणार नाही आहोत, त्यामुळे व्यासपीठावरील मान्यवरांचे आपण सत्कार करणार नाही आहोत. पण जलव्यवस्थापन पंधरवड्यामध्ये ज्या सगळ्या अधिकाऱ्यांनी आणि कर्मचाऱ्यांनी उत्कृष्ट प्रकारची कामगिरी केली, वेगळ्या प्रकारची कामगिरी केली, चमकदार प्रकारची कामगिरी केली, त्यांना पुरस्कार मात्र आपण देणार आहोत आणि त्यांच्या कामा कामाला त्यानिमित्तानं प्रोत्साहन देखील देणार आहोत. मी पुरस्कारार्थींची नावं वाचणार आहे, बराबर त्यांनी वरती यायचं आहे आणि आपला पुरस्कार माननीय केंद्रीय मंत्री महोदयांच्या आणि सर्व मान्यवरांच्या हातून स्वीकारायचा आहे. त्यातला पहिला पुरस्कार पहिला पुरस्काराचे विजेते आहेत साताऱ्याचे अधीक्षक अभियंता श्री अरुणजी नाईक साहेब. कृपया त्यांनी झटपट वरती यायचं आहे. त्यानंतर.
आत्ता जे सत्कार झाले ते महाराष्ट्र कृष्णा खोरे विकास महामंडळ पुणेचे होते. आता यानंतर मी नावं घेणार आहे गोदावरी मराठवाडा पा पाटबंधारे विकास महामंडळ, छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगर जिल्हा कार्यकारी अभियंता राकेश गुजरे, उपविभागीय अभियंता दीपक डोंगरे आणि मनीष निरंजन.
यानंतर गोदावरी मराठवाडा पाटबंधारे विकास महामंडळ, छत्रपती संभाजीनगर, कार्यकारी अभियंता राकेश गुजरे, दीपक डोंगरे आणि मनीष मनीष निरंजन.